अरे काय माहिती, अचानकच लाईव्ह बंद झाली. अचानकच लाईव्ह बंद झाली. लाईक करा सगळ्यांनी आता परत. लाईट बंद करून दे. पाणी चांगला ग्लास भरून. अच्छा नाही, अचानकच लाईक बंद लाईव्ह बंद झाली. अचानकच. हम्म. धन्यवाद आशाताई. बाबा काय होतंय, लाईव्ह बंद होतीये. अचानकच बंद झाली लाईव्ह नाना दादा. अचानक लाईक लाईक डन, धन्यवाद. काय झालं जी? अरे यश दादा, अचानक लाईक बंद झाली. लाईव्ह बंद झाली. लाईक करून घे यश दादा परत. यश दादा, लाईव्ह लाईक करून घे. अचानकच लाईव्ह बंद. मी मला वाटलं नेट संपला का काय, तुलाच मारायला सांगणार होते आता वीस रुपयाचा. मी पण लाईक केलं. तात्या काय पण अरे लाईव्ह बंद झाले अचानक, काय करू? चालूच होई नव्हते. लाईक करून घ्या सगळ्यांनी. राम राम.
पाणी तुला पण आणायचं ना, मला आणलंयस असू दे ना. लागू दे, कर तू लाईक. अय्यो तात्या एक पप्पी दे ना. अय्यो काय खरं नाही बाबा नानाचं, नानाचं खरं नाही. तात्या एक पप्पी दे ना म्हणतोय. जात्या तात्या जा बाबा तिकडं. संतोष मामा, नवनाथ दादा, सीमा, निलेश कडे कुठंच. अय्यो तात्या लग्न करतो का माझ्यासोबत? आई शपथ तात्या काय खरं नाही बाबा तुझं, अवघड आहे बाबा. नाना मागच लागले तुझ्या. काय झालं लाईव्हला? काय कळना नवनाथ दादा, लाईव्ह अचानकच बंद झाली. लाईक करून घे नवनाथ दादा तू पण पटकन. यश दादा लाईक कर रे. नाना ये घे पप्पी देतो. रेशमाने चाळीस रुपये पाठवले होते हो का? अविनाश दादा काय माहिती अचानकच लाईव्ह बंद. अविनाश दादा लाईक करा परत. जेवण झालं का? हो जेवण झालं. आपलं जेवण झालं का? लाईक डन, धन्यवाद रेश्मा. लाईक करा सगळ्यांनी. यश दादा लाईक कर रे. करता करता लाईव्ह बंद झाली हो का? नाना घ्या पप्पी. नवनाथ हे पळून जाऊन आपण. अय्यो थांब सुपरचॅट करतो. लाईक केलं ग लाईक. सगळे ठेवून दे सकाळी. नाना ये खाली आता. लाईक डन दहा नंबर ताई, धन्यवाद अविनाश दादा. सगळ्यांनी लाईक करा पटापट. लाईक केला आहे, धन्यवाद धन्यवाद दादा. पळून गेला की काय? गाडी पाठवून येईल हो का?
टाइमपास, भूक लागली. असं नाही गेलात का? कमेंट करत नाही. धन्यवाद रेश्मा, सुपर चॅट केल्याबद्दल मंडळ आभारी आहे. काय खाते मला पण दे की. हो देते की, ये की मग खायला. मुकुंद दादा नमस्कार, लाईक डन. मुकुंद दादा झालं का जेवण आपलं? स्वागत आहे मुकुंद दादा. आहे ग. रेश्माजी धन्यवाद, मंडळ आभारी आहे. रेश्मा ताई मंडळ आभारी आहे. लाईक डन, धन्यवाद. आया हे कुठे गेला यश दादा? लाईक करायला गेलाय का? फणी दादा, नाना तू I D आहे का? नाना झाले गायब. हो झाले जेवण माझं. नवनाथ दादा जेवण झालं का? तात्या जेवण केलं का? सुपर चॅट करा रे, सुपर चॅट करा रे कोणतरी. फणी दादा जेवण झालं माझं. कुठे गेला नाना? नाना म्हणतोय तात्याला पप्पी दे, लग्न करशील काय? नाही दिसत ना तुला? तुला ग्लास दिसला नाही ना? नाही. नवनाथ दादा आज उपवास आहे, एकादशी, फराळ केलंय मी. तात्या मिस you. ताई लाईक करा, कर करतो. बरं बरं. तात्या मिस you म्हणतोय. आशा ताई मालकरी आहात का? थांब जरा नाना पप्पी देतो. अय्यो शी गाणेडे. घ्या बाबा नो पप्प्या. मार्च एंडिंग चालू आहे. No budget, no super chat. हो हो नवनाथ दादा, माझ्या त्यांच्याकडे चॅनलचे माऊली मराठी आहे. तात्या तात्या पप्पीच मागतोय बाई सारखा. ए नवनाथ दादा, नवनाथ दादा, संतोष मामाला फोन कर, लाईक करायला सांग. तात्या चल पळून. वारकरी संप्रदायिक आहे मी. नवनाथ दादा संतोष मामाला फोन करून लाईक करायला सांग.
सीमा खाली उतर माय. सीमा सीसीवरून खाली उतर. घातली काय त्याची सना भल्या भल्या. नाना या आळंदीत जाऊ पळून. अय्यो, आळंदीत जाऊ पळून का? बरं बरं नाना, जावा जावा, आळंदीत पळून जावा. आता मला समजलं तात्या कोण आहे आणि नाना कोण आहे. बाई, नाना पाटेकर आहे का कोण आहे हा? अय्यो, तो नानाच आहे तो. नाना गुंडा, नाना गुंडा नाना. माऊली कुठून आहे दादा? रुपेश संतोष मामाला फोन कर, माझा चार्जिंग संपला आहे. तो गुंडा नाना, गुंडा नाना, नाशिक वरून आहे मी. त्याचा डीपी ठेवला नाही नाना. दादा नाही, ताई आहे मी. चल बाय ताई, उद्या भेटू ग. ए बाई, एवढ्या लवकर कुठं चालली झोपून? साडे दहा वाजता झोपायला लागली सर, काल अकरा वाजता गेलीस. थांब की रेश्मा माकडे, थांब थोडा वेळ, अर्धा तास थांब. काय झोपत नाही एवढ्या लवकर तू, थांब. सदा दादा मी लाईक केलं जी. अय्यो, हा सदा दादा पण जीच करतोय. सगळेजण जीच काय करायला लागलं, मला जीचं काय समज नाही बाबा. सगळे जीच. सदा दादा जीच करतोय बाई सगळं. खलनायक हाय मी. नायक नाही, खलनायक हूं मैं. हा काय खलनायक आहेस का? खलनायक मधला तू नाना आहेस का? हो का? भरत दादा लाईक होणार आहेत, परत लाईक करा भरत दादा. फणी दादा, माझा नंबर नाही मामाचा. तात्या सापडला, तात्या सापडला, तात्या म्हणजे रुपेश सापडला, सापडला. चोरी सापडली. आग लगाओ दूंगा, आग लगा दूंगा. किसको किसको सदा दादा आग लगा दूंगा? किसको लगाएगा तू आग? किसको लगाएगा? अरे बुरी कमेंट करने वाले को आग लगाओ. तात्याजी चला लवकर पळून. अयो, अगं ताई कामाला जायचे ग. अगं थांब तू थोडा वेळ, अर्धा तास. चला पटपट लाईक करा. नाही या आळंदीत मी नको. मग आम्ही नाशिककर वा वारकरी. हो का रामदास दादा, लाईक येऊ द्या तुमचं. वारकरी दादा लाईक येऊ द्या. जी सवय लागली माझी. ए रेश्मा थांब अकरा वाजेपर्यंत तरी. तात्या लव you. अय्यो रुपेश, आग लगावे, आग लगावे तुम्ही सदा आग लगावे. अयो आग लगावे, बापरे मला काय कळना. ओके ताई. काय राव डेंजर माणसं आहेत. ए हा नवनाथ दादा कुठे गेला रे? तात्या गप ताई, मला शिव्या देईल आता. आता मी तात्याला ओळखलं आहे. ए तात्या गप, मला शिव्या देईल ताई आता. म्हणजे ओ सीमा माय, ओ सीमा माय, खाली उतर ग माय. ओळख रुपेश, ओळखलं ओळखलं मी ओळखलं. Ajit good morning, good night. हा कोण नवीन नाना आलाय काय माहिती बाई. लव यू करून पहिचान कोण? यो कोण आहे? पहिचान कोण? पहिचान कोण? असं वाटतंय मैं पहचान, मैंने पहचान तो लिया है, पै पण नाम कैसा पुकारू? पहचान तो लिया है. ये तीन चार नमुने कौन है तो मैंने पहचान लिया है. हॅलो आग लावे, जेवण झाले का? चला पटपट लाईक करा. सदा आग लाव, सदा आग लाव तू. ताई तुम्ही खूप दिवसांनी लाईव्ह आल्यात. नाही दादा, शिंदे दादा, मी लाईव्हला असते, तुम्हीच नसतात. काय खरं नाही, कोण पण I D घेऊन येतोय. मी जानू क्या, मैं पहचानू क्या? मैंने तो पहचाना है. मामू वाले गायब आज. आग लावे मामा, संतोष मामा, संतोष मामा कुठे आहात तुम्ही गायब? सिद्धेश्वर दादा, ताई पहिलं ओळख मला ताईने. सिद्धेश्वर दादा पहिलं ओळखलं मला ताईने. शिशीवरून खाली या, लाईक कमेंट सबस्क्राईब करा. तात्या कोण होतं माहीत नाही बरं का, माहीत नव्हतं पण आज आत्ता ओळखलं मी. आणि बाकीच्यांना पण ओळखल्यासारखं वाटतंय. आग लावे, हो ना, आग लावे आला बघा ना, आग लावे, आग लावायला आलाय तो आता बाबा. एका एकाची आग लाव. ताई नाना मला सांग कोण आहे. मला माहिती आहे नाना कोण आहे. मीच कुठं सांगू इथे लाईव्हला. मला ओळखल्यासारखं वाटतंय नाना. तात्या आलो आळंदीला. जेवण झालं का ताई? हो दादा झालं. आपलं झालं का जेवण? ए यश दादा, नवना यश दादा फोन कर रे संतोष मामाना. यश दादा संतोष मामाला फोन कर, लाईक करायला सांग.